परिमाण आणि संख्या भाग 1. गणितात आपण संख्यांची बेरीज, वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार करू शकतो. म्हणजे तुम्ही 5 अधिक 6ची बेरीज करून त्याचं उत्तर 11 आहे हे सांगू शकता. तुम्ही 23 मधून 10 वजा करून उत्तर 13 आहे हे सांगू शकता. किंवा 8 मधून 10 वजा करून उत्तर उणे 2 आहे असं सांगू शकता. तुम्ही 7 ला 4 ने गुणलं की उत्तर 28 आहे हे सांगू शकता. आता जर तुम्हाला 35 चे 5 भाग करायचे असतील तर प्रत्येक भागात 7 असतील, म्हणजे 7चा 1 असे 5 भाग होतील. आपण असंही म्हणू शकतो की 35 भागिले 5 बरोबर 7 होतात. किंवा अशाच प्रकारे तुम्ही 10ला 4 भागात वाटायचे असेल तर आपल्याला प्रत्येक भागात 2.5 किंवा 2.5 मिळतील. म्हणजेच 10 भागिले 4 बरोबर 2.5 किंवा 2.5 असतात. तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकाराचे मूलभूत नियम पाळले तर अमर्याद क्रिया करता येतात. पण जेव्हा आपण आपलं गणिताचं ज्ञान वस्तुमान किंवा ऊर्जेच्या बाबतीत वापरतो तेव्हा आपल्याला गणिताचे नियम सांभाळून, समजून उमजून वापरावे लागतात. कारण गोष्टी कशा मोजल्या जातात, त्या कोणत्या एककात मोजल्या जातात हे महत्वाचं असतं. म्हणजे साध्या संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी करणं सोपं असतं, पण या संख्यांनंतर जेव्हा त्यांचं एकक लिहिलेलं असतं तेव्हा आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं. हे नियम कोणते? एकक असताना बेरीज वजाबाकी कशी करायची हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओत बघूया.